झणझणीत असे म्हटल्यावर प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतो तो झुणका. झुणका अगदी कमी साहित्यात कमी वेळेत झटपट बनवून तयार होणारा पदार्थ आहे. या झुणक्याची चव भाकरीसोबत लय भारी लागते. असा झुणका कसा बनवायचा ते पाहूयात.
नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत.
व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना एक नम्र विनंती, या चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा. झणझणीत झुणका करण्यासाठी मी येथे कांदा घेतला आहे, तो अशा पद्धतीने बारीक चिरून घेऊ. मी 7-8 कढीपत्त्याची पाने धुवून घेतली आहेत, ती देखील बारीक चिरून घेऊ. कढीपत्ता असा बारीक चिरल्यामुळे तो पदार्थातून बाजूला काढत बसावा लागत नाही, तसेच तो खाल्ला जातो. 2 हिरव्या मिरच्या धुवून गोल बारीक चिरून घेऊ. हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतल्यामुळे त्या देखील पदार्थातून निवडून काढाव्या लागत नाही, त्या खाल्ल्या जातात व त्यामुळे पदार्थ स्पायसी देखील होतो. मी कोथिंबीर देखील धुवून बारीक चिरून घेतली आहे. 6-7 लसणाच्या पाकळ्या किसणीवरती किसून घेऊ. तुम्ही या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरवरती या लसणाच्या पाकळ्यांची पेस्ट करून घेतली तरी चालेल. मी झुणका करण्यासाठी या पातेल्यामध्ये 1 कप हरभरा डाळीचे पीठ घेतले आहे. आता या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून विस्करने हलवून घेऊ. हरभरा डाळीच्या पिठाचे पिठले करताना पिठामध्ये पाणी जास्त वापरले जाते, परंतु आज आपण झुणका करणार आहोत. झुणक्यामध्ये कमी पाण्याचा वापर केला जातो, त्यामुळे ज्या कपाने मी पीठ मोजून घेतले होते त्याच कपाने 1 कप पाणी इथे मी वापरणार आहे. या पिठामध्ये पाणी थोडे थोडे करून टाकायचं आहे, त्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. या कढईमध्ये मी 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून परतून घेऊ. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घेऊ. लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ. ज्या पदार्थामध्ये बारीक चिरलेला कांदा व लसूण पेस्ट दोन्ही टाकायची असेल अशा वेळेस आधी कांदा कढईमध्ये टाकून तो थोडासा परतून घ्या, नंतर लसणाची पेस्ट टाका, कारण लसणाची पेस्ट कांदा टाकण्यापूर्वी फोडणीत जर टाकली तर कांदा परतेपर्यंत ती करपू शकते. मी मगाशी फोडणीमध्ये हिंग टाकायचे विसरले, त्यामुळे मी इथे चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे. तुम्ही मात्र न विसरता फोडणीमध्ये हिंग टाकून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊ. पाव टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट या प्लेटमध्ये मी काढून घेतले आहे, ते यामध्ये टाकून हलवून घेऊ. मी यावेळी थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये टाकत आहे, यामुळे कोथिंबीरीचा स्वाद झुणक्यामध्ये छान उतरतो. आता पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले पीठ टाकून घेऊ. हे सर्व मिश्रण उन्हातल्याने हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता हे पीठ लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आता या मिश्रणामध्ये मी ज्या पातेल्यात पीठ मिक्स करून घेतले होते त्यात थोडेसे पाणी टाकून हलवून ते देखील यामध्ये टाकून घेत आहे. उन्हातल्याने हे सर्व मिश्रण हलवून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. येथे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
zunka जसा शिजायला सुरुवात होते तसे त्यातील पाण्याचे प्रमाण कमी व्हायला सुरुवात होते. मी ह्या झुणक्यामधील हरभरा डाळीचे पीठ व्यवस्थित शिजावे व कच्चे राहू नये यासाठी 1 ते 2 वेळा पाण्याचा शिपका यावरती मारून घेतला आहे. कढईच्या तळापासून एकदा हा झुणका व्यवस्थित हलवून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून हा zunka 7 ते 8 मिनिटं शिजवून घेऊ. आता कढईवरील झाकण काढून या झुणक्याच्या कडेने 1 टेबलस्पून तेल मी टाकून घेत आहे. zunka बऱ्यापैकी शिजत आला आहे. आता फक्त 1 ते 2 मिनिटं याला व्यवस्थित परतून घेऊ. zunka इथे बनवून तयार आहे. सगळ्यात शेवटी झुणक्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता हा zunka एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊ. या ताटामध्ये मी गरम zunka, गरमागरम ज्वारीची भाकरी, झणझणीत हिरव्या मिरचीचा खरडा. हा खरडा कसा बनवायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यासोबत चिरून घेतलेला कांदा सर्व केला आहे. यासोबत थंडगार दही. हा zunka भाकरीसोबत एकच नंबर लागतो, झटपट बनवून तयार होतो. एकदा नक्की करून पहा. हा झुणक्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.